आता आपण बघूया सुपारी कटिंग कशी करायची आहे. साधारण सुपारी आपल्याला तीन ते चार तास पाण्यात भिजवली तरी चालू शकते. जेवढी सुपारी चांगली भिजेल तेवढी तुम्हाला चकत्या चांगल्या स्वरूपाच्या येतात. भिजवलेली सुपारी डायरेक्ट पाण्यातून तुम्ही इथे ठेवू शकता. भिजवलेली सुपारी आता आपल्याला इथे ठेवायची आहे आणि हँडल प्रेस केलं की तुमचं कटिंग छानसं सुरू होत आहे. हे बघा. साधारण सुपारी भिजवण्यापासून कटिंग आणि वाळवणे हे जर धरलं तर एखाद्या महिलेला एखाद्या तासाला तीन ते चार किलो माल होतो. म्हणजे दिवसाला ती महिला दहा ते पंधरा किलोचं प्रोडक्शन करेल. दहा ते पंधरा किलोच्या प्रोडक्शनला जरी आपण ताशी दोनशे ते तीनशे इन्कम जरी काढला तरी दिवसाला ती महिला हजार दीड हजार रुपये सहज कमवू शकेल. सगळ्यात महत्वाचं आहे की तुम्ही मार्केटिंग करायचंच नाहीये, कारण जेव्हा तुम्ही मार्केटला उतरता दुसरा प्रॉब्लेम हा आहे की सगळीकडे फिरावं लागतं.
अच्छा. हां.
कोण माल घेईल नाही घेईल ह्याची शाश्वती नाही. फक्त प्रोडक्शन घरात बसून करू शकता, देणं घेणं करू शकता, बस एवढंच करायचं आहे.
हो. अच्छा.
बाहेर मार्केटची टेन्शन नाहीये. तुम्हाला पेमेंट दहाव्या दिवशी अकाउंटला येते, तुम्हाला पेमेंटचं टेन्शन नाहीये.
अच्छा.
फक्त मी दिलेला माल मलाच रिटर्न द्या.